नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. सर्वात आधी तर तुम्हा सर्वांची मला माफी मागायची आहे, कारण काल मी कम्युनिटी टाकली होती की मी पॉडकास्ट टाकेन पण थोडं लेट होईल, पण काही कारणास्तव मी टाकूच नाही शकली. So sorry for that. नाहीतर जनरली असं कधी होत नाही की मी सांगितलं आहे टाकेन आणि टाकलं नाही आहे. मला वाटलं होतं की मी टाकू शकेन पण नाही टाकू शकले. तर पण मला माहिती आहे तुम्ही मला समजून घेतलं असेल. So thank you so much for that. तर मग आजच्या पॉडकास्टला सुरू करूया जास्त वेळ न दवडता. कोणतरी जरा जास्तच उड्या मारते, म्हणजे मला ना ॲक्च्युली आज याच्यावर पॉडकास्ट करायचं नव्हतं, पण मग म्हटलं की हा सगळीकडे बोंबलत फिरतोच आहे की सांग जा सांग जा, करायला सांग माझ्यावर पॉडकास्ट, म्हणून मग घे घे रे हत्ती. खरं तर हत्ती तर तू नाहीच आहेस, तू काय म्हणू तुला, कसली पिल्लावळ आहेस तुझं तुलाच माहिती. मला वाटतं तुझ्या अस्तित्वावरच <laughs> डाऊट असला पाहिजे लोकांना. ज्या प्रकारचा तू आहेस, ज्या प्रकारची लोकांना उत्तरं देतो, ज्या प्रकारचं स्वतःच्या व्ह्युअर्सशी बोलतोस आणि जी तुझी भाषा आहे, एकूणच मला ना असं वाटतं की बापरे कसं काय बाबा, म्हणजे ह्याच्या घरात एवढ्या स्त्रिया आहेत, एवढ्या बायका आहेत, काय त्यांचं लाईफ असेल जर सगळे पुरुष असेच असतील. कारण हा असा कसा पैदा झाला मग? कारण ह्याच्या बोलण्यावरून तर ह्याच्यावरती शून्य संस्कार झालेले आहेत असं एकंदरीतच कळून येतं. हा जर असा वेगळा झाला असेल काहीतरी, रंग माझा वेगळा, तसा ॲटिट्यूड माझा वेगळा, आज माझा वेगळा, असा काहीतरी झाला असेल ना तर वेगळी गोष्ट आहे. पण परंपरागत किंवा पिढ्यानपिढ्या यांच्या घरात असे पुरुष असतील तर बाबा कठीणच आहे एकंदरीत. एनिवेज, तुम्हाला आतापर्यंत कळलंच असेल की मी कोणाबद्दल बोलत आहे. इतकं विचित्र वर्णन असलेला एकच महाभाग महापुरुष आपल्या यूट्यूबवर आहे आणि तो म्हणजे बबुनीतला बबी, द हत्ती, माजलेला हत्ती, नुसता हत्ती नाही, माजलेला हत्ती. आणि मी कुत्री नाही आहे रे येड्या, मी तर मुंगी आहे मुंगी. तुझ्या कानात अशी चावेन ना शिरून कधी कळणार पण नाही तुला. येडा कुठला, याला काय माहिती, याला कुत्रा मुंगी यातला फरक कळतो की नाही काय माहिती. स्वतःला आपलं काहीतरी नाव देऊन ठेवलंय म्हणजे म्हणून मी हत्ती आहे आणि असाच राहणार, असाच स्वॅगमध्ये राहणार. चल बघ बघ निकल ऑडियन. कोणीतरी कॉमेंट केलेली की मला ना तुमचे म्हणजे तुमच्या पूर्ण फॅमिलीचेच, ह्यांची जी पूर्ण फॅमिली व्लॉगिंग करते ना, ती बचना ह्याची साली, नाही तर हा ह्याची बायको, त्या बचनेचा नवरा, असे सगळे मिळून जे पण कॅरेक्टर असतात ह्यांच्या फॅमिलीमध्ये त्याच्यापैकी काहीच बघावं असं वाटत नाही, काहीच चांगलं नसतं, नुसतं वेस्ट ऑफ टाईम असतो, असं तिने लिहिलेलं.
ठीक आहे, तू तिला त्याच भाषेत उत्तर दिलं पाहिजे. अगेन ह्या माणसाने आपली लायकी दाखवलेली आहे. थांबा मी तुम्हाला दाखवते. आणि स्पेलिंग तर बघा, स्पेलिंग पण बघा. म्हणे मी लॉयर आहे, घंटा. अरे माणसा, माणूस तर नाहीच आहेस तू, जनावरा. ते जेव्हा आपण रिप्लाय करतो ना तेव्हा जरा विचार करायचा, जरा स्पेलिंग वगैरे चेक करायचं, काय बोलतोय काय लिहितोय. ह्याच्यातनं स्वतःची लायकी दिसते, स्वतःचं शिक्षण दिसतं, स्वतःची औकात दिसते. रेबीज म्हणे, रेबीज. रे शी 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 शी. पण मी तर काय कोणाला सर्टिफिकेट वगैरे काय दाखवायला सांगणार नाही बाबा. तुमचं तुम्हाला लखलाभ, काय फायदा नाही आहे. धक्काबुक्की करून पास झालेले तुम्ही, बापाने डोनेशन भरून भरून कुठे कुठे घुसवलेले तुम्ही. तर तुम्ही आता मला कितीही सर्टिफिकेट दाखवले ना तरी माझ्यावर काही परिणाम होणार नाही आणि मला विश्वास तर बिलकुलच बसणार नाही आहे. पप्पांनी केलं आहे, या पप्पांनी केलं आहे, या पप्पांनी घर घेऊन ठेवलं आहे, या पप्पांनी हे घेऊन ठेवलं आहे, या पप्पांनी आमच्यासाठी एवढं करून ठेवलं आहे, या पप्पांनी आमच्यासाठी तेवढं करून ठेवलं आहे. अरे बाबा, देवाने तुम्हाला ते पप्पा दिले ना म्हणून खूप बाबा देवाचे आभार माना, जितके मानाल तितके कमी. तर तुमचं काय झालं असतं, कोणी कुत्रं पण विचारलं नसतं. ते आता जेवढं कमावलं आहे बापाने, जेवढं काही करून ठेवलं आहे ना ते सांभाळून ठेवा म्हणजे झालं, नाहीतर उडून छू व्हायला वेळ नाही लागत. कर्मदळिद्री तुम्ही. मला पण 2 दिवसापूर्वी एक कमेंट आलेली की तुम्ही डिरेक्टली त्याच्याशी जाऊन का नाही बोलत, त्याच्याशी काय आहे ते तुमचं सॉर्ट आउट का नाही करत, कशाला उगाचच त्याला बोलता, एवढं काय त्याच्याबद्दल तुम्हाला राग आहे. तर तेव्हा त्यांना पण मी सांगितलं होतं, आता तुम्हाला पण परत सांगते मंडळी, मला काही कोणाबद्दलच काही राग बीग काही नाही आहे, काही नाही. हे माझं काम आहे, मला यूट्यूबने परमिशन दिलेली आहे आणि ही कॅटेगरी आहे रोस्टिंग अँड रिॲक्शन, ठीक आहे. तर मी माझं काम करते, पर्सनली वगैरे जाऊन बोलायला त्या लायकीचे मी यांना समजतच नाही आणि मला त्यांना काही भेटण्याची वगैरे कसलीच काही इच्छाही नाही. ह्याला तर नाहीच नाही, म्हणजे अगदी तो समोरून आला ना, कधी चुकून माकून दिसला ना कुठे, म्हणजे मी तिथे जातच नाही त्या बाजूला, काय आमचं कोण राहत नाही, पण कधी अचानक दिसला समजा तरी पण मी ना अशी बाजूला थुकेन आणि पुढे जाईन बाबा, नरपटी दिसली म्हणून. इतका म्हणजे इतका वाईट वाटतो मला हा माणूस. आणि मला ना सारखं असं वाटतं की हा ज्या प्रकारचे रिप्लाय करतो, ज्या प्रकारचं बायकांना उद्देशून बोलतो, जे काही आहे त्यावरून ह्याने एक गोष्ट लक्षात ठेवावी की आपल्या पदरी पण एक मुलगी आहे आणि प्रत्येक वेळेला जेव्हा आपण रिप्लाय करतो, प्रत्येक वेळेला आपण जेव्हा दुसऱ्यांशी बोलतो, असं घाण बोलतो, त्यांना घालून पाडून बोलतो, तेव्हा प्रत्येक वेळी याने हा विचार करणं जरुरी आहे की उद्या आपल्या मुलीशी असं कोण वागलं बोललं तर तो खपवून घेऊ शकतो का. आता अर्थात त्याची मुलगी खूप छोटी आहे, खूप गोड आहे आणि खरंच खूप ब्लेस्ड आहेत ते की त्यांना अशी मुलगी दिली परमेश्वराने. पण आपलं कर्म ना कधी कधी आपल्या पोरांना भोगावं लागतं, आपल्या मुलांना भोगावं लागतं. त्यामुळे काहीही वागताना बोलताना ह्या गोष्टीचा तरी 10 वेळा विचार करावा असं मला नेहमी वाटतं. आणि मी नेहमी आजकाल म्हणजे हा ज्या प्रकारचं बोलतो, नीच वृत्तीचे व्हिडिओज टाकतो, जे काही दाखवतो. आता परवाच एक व्हिडिओ आला होता, मला तर कळत नाही, म्हणजे मला असं वाटायचं पहिले की ही ह्याची बायको कशी काय ह्याच्याबरोबर राहत असेल, कसं काय बाबा हिला हा किती त्रास देत असेल आणि कसं असेल हिचं आयुष्य ह्याची बायको म्हणून. असं मला नेहमी असं वाटायचं की हा इतका घाणेरडा, इतका कमी लेखतो बायकांना, इतकं घाणेरडं बोलतो, तर हा आपल्या बायकोला कसं ट्रीट करत असेल, हा पण एक मेल शॉव्हिनिस्टच आहे. पण नंतर मग मला कळलं की अरे ही तर त्याला पुरेपूर साथ देते. कसं ते बघा आता. नेक्स्ट मी तुम्हाला एक स्क्रीनशॉट इथे लावते, तो बघा आणि मग आपण पुढे बोलू. ह्यांनी हा एक शॉर्ट टाकलेला होता, प्रमोशन होतं आणि त्याचा ते शॉर्ट टाकला होता त्यांनी प्रोडक्ट प्रमोशनचा. आता ही व्यक्ती जॉईंट फॅमिलीमध्ये राहते, हे असे कपडे घालून वावरते, ठीक आहे, म्हणजे सगळ्यांना मस्त फ्री शो, आम्ही शाळेत म्हणायचो फ्री शो, तर हा एक फ्री शो होता घरातल्यांना आणि दुनियेला. बरं, घरातल्यांना तर सवय झाली असेल, त्यांना काही वाटत नसेल, पण दुनियेला दाखवताना त्या बाईला पण हे भान नाही की आपण काय कपडे घातले, आपण कसं दिसतोय, भले तिला कळलं नसेल, पण शूट घेणारा तर हाच होता. हा पण कॅमेरामध्ये तिला शूट करत होता तेव्हा ह्याला पण एकदा मनात आलं नाही की तिला सांगावं की तुझे कपडे बदल किंवा काहीतरी दुसरं टी शर्ट घाल किंवा दुसरे काहीतरी कपडे घाल, कारण नक्कीच हा इतका इनोसंट नाही आहे की याला कळलंच नसेल. आणि ह्यावरून हे प्रूव्ह होतं की ती बाई पण तसलीच आहे. कमेंट्स टर्न ऑफ करून ठेवले आहेत, म्हणजे किती शहाणे बिलंदर लोक आहेत. ह्याची दोन कारणं असू शकतात, एक तर की कमेंट खूप भयानक विचित्र येत असतील, खूप वाईट लोकांनी लगेच, म्हणजे जे ह्यांचे पण आहेत त्यांनी पण वाईट वाईट कमेंट केले असतील, वाईट म्हणण्यापेक्षा जे सत्य आहे ते बोलले असतील. आता कोणाकोणाला गप्प करणार ना, नाहीतर ह्याचं बस चालेल ना तर हा तिथे पण बोलला असता आमची मर्जी, आम्ही काही करू, आम्ही पाहिजे तर आम्ही नागडे फिरू नाही तर उघडे फिरू, तुम्ही बोलणारे कोण? बोलणारे बोल बोल ना, का कमेंट्स ऑफ केला, चालू ठेव आणि उत्तर दे ना. ते एखाद्याला शरम असती ना तर त्याने ते कमेंट ऑफ करण्यापेक्षा ते व्हिडिओ डिलीट केला असता आणि परत दुसरा शूट केला असता आणि टाकला असता. कॉमेंट ऑफ करण्याने काही होत नाही आहे. कॉमेंट ऑफ करण्याने तू फक्त लोकांची तोंड दाबू शकतोस, पण तो व्हिडिओ तिथे आहे आणि दुनियाभर फिरतोय, दुनियाभरची लोकं बघतायत. किती वाईट आहे ते आणि किती घाणेरड्या दर्जाची तुमची मनोवृत्ती आहे ती त्याच्यातनं दिसून येते की तुम्हाला काहीही फरक पडत नाही आहे आणि तुम्ही इतके हपापलेले आहात की कुठल्याही थराला जाऊ शकता तुम्ही, आपल्या बायका मुलांना पण सोडत नाही तुम्ही, तर आमची तर काय व्यथा. ह्याच्यावरून तर मला 101% गॅरंटी सांगू शकते मी की माझे जे फोटोज जे मिसयूज करण्यात आले आहेत, मिसयूज करत आहेत, ते ह्यानेच आणि ह्यानेच या हत्तीनेच नालायकाने केले असतील. कारण ह्याला बायकांची काहीही कदर नाही आहे. हा माणूस जो स्वतःच्या घरातल्याच बायकांची इज्जत ठेवू शकत नाही, स्वतःच्या बायकोची इज्जत ठेवू शकत नाही, स्वतःच्या सासूची, स्वतःच्या सालीची, कोणाचीच इज्जत नाही ठेवू शकत, तो दुसऱ्या बायकांची काय इज्जत करणार? ह्याच्या आईने ना एकदा बघावं, हे सगळे चाळे बघते की नाही, मोठी शिक्षिका बनून फिरते. द्या ना पोराच्या दोन थोबाडीत लगावून. घरातल्याच पोरांना शिस्त नाही लावू शकले आणि चालले आपले बाहेर शिस्त लावायला. का जरा तुमचा मुलगा आणि सून काय थेरं करतायत ती. बड्डेच्या दिवशी बापरे काय बघायलाच नको, काय मोठं ती बेटना काय पाया पडते ह्याच्या, आणि म्हणते, हा म्हणतो नाही नाही तू तर माझ्यापेक्षा लहान असलीस वयाने तरी तू अधिकाराने आणि नात्याने मोठी आहेस, त्यामुळे पाया नाही पडायचं हे ते. अरे बाबा नको तिथे तुझे फालतू संस्कार नको दाखवू, जिथे दाखवायचे तिथे तर दाखवत नाही, नोटंकी कुठला. ह्याच्या तर घरातल्या बायकांनी पण ह्याच्यापासून 4 हात लांब राहा. ह्याचे ना हत्तीच आहे हत्ती, याचे दाखवायचे दात वेगळे आहेत आणि खायचे वेगळे आहेत. बाबा शी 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 शी, अंगावर काटा आला अक्षरशः. शी, असा माणूस घरात असेल ना बाबा कठीण आहे, मी तर राहणार पण नाही. आणि कुठे गेले ते लोक जे लोक मागे असं ब्लाऊज घालायचे नाही, असे कपडे घालायचे नाही, असं देवाचे प्रिंटवाले असं हे कपडे वगैरे नाही घालायचे, असं व्हिडिओ बनवला होता आणि असं खूप मोठे मोठे गोष्टी केल्या होत्या, बाता मारल्या होत्या. काय ग हे गडूळ कुठे कुठे आता दिसतं की नाही तुला? आणि ह्यासारख्या नीच नालायक माणसाने विठ्ठलाचं, श्री विठ्ठलाचं रूप धारण करावं ह्यापेक्षा काय काय माहिती हे लोक कुठले, यांच्याकडे प्रमोशनला पण जे लोक जातात, जे ब्रँड्स किंवा जे कोलॅब करतात ह्यांच्याशी, ते ह्यांचं काय बॅकग्राऊंड वगैरे चेक करतात की नाही की हा माणूस काय करतो काय नाही, ह्याची लायकी आहे का विठ्ठल म्हणून घ्यायची स्वतःला? आणि ब्लाऊज वगैरे काय ब्लाऊजवर देवाचं हे वगैरे, त्यांनी कारागिरी म्हणजे जे त्यांचं वर्क होतं ते खूप छान होतं, सगळं काही मान्य आहे, पण ह्याला काहीतरी पाठीवर देवाची मूर्ती आणि कुठे कुठे काय काय करतात बाबा आजकाल लोकं, इतकं विचित्र आणि इतकं वाईट आहे हे. मला तर ते हातावर वगैरे पण म्हणजे बाकी कुठे कुठे पण करतात, छातीवर बितीवर पण लोकं करतात, पण मी एकदम मिनिमम म्हणजे मिनिमम हाताचं सांगते, हातावर वगैरे पण देवाचा टॅटू वगैरे करतात आणि महादेवचं वगैरे करतात, ह्याच्यावरती आपल्या आर्मवरती वगैरे असं लोकं बरंच काय काय करतात. भलेही म्हणजे ती जागा अशी काही विचित्र नाही आहे, पण हाताने आपण बरीच कामं करतो. आता काय काय तुम्ही विचार करा. अगदी साधं साधं गोष्ट म्हणजे आपण हाताने जेवतो, फिश वगैरे नॉनव्हेज खातो, किंवा कधी कधी कुठे आपला घाणीत हात लागतो किंवा काही काही असतं ना, म्हणजे बऱ्याच गोष्टी करतो आपण हाताने किंवा अनायसे आपल्या हातून होतात. तर अशा ठिकाणी देवाचं करणं किंवा कुठेही शरीरावरती देवाचं कोरणं वगैरे हे मला पहिल्यापासून कधीही पटलेलं नाही. म्हणजे अत्यंत वाईट आहे. जर तुम्हाला नाही त्याला मेंटेन करता येत, नाही तुम्हाला नीट व्यवस्थित सांभाळता येत, तर मग तुम्ही अशा गोष्टी करूच नाही, मुळात करूच नाही. आता ब्लाऊज, स्त्रीचा ब्लाऊज हे ह्याच्यावरती देवाचं असं नक्षीकाम करणं, चित्र वगैरे असणं ही चांगली गोष्ट आहे का मंडळी? आणि पाठीवर, आपल्या पाठीवर देवाची मूर्ती काय त्याचं चित्रीकरण असणं म्हणजे काय काय साध्य करायचं आहे तुम्हाला? रुक्मिणी काय असे ब्लाऊज घालत होती का? किंवा जी वारकरी जे बायका जातात ते असे कपडे घालतात का? कशाला उगाचच दुनियेला शो ऑफ आणि कशाला उगाचच विटंबना करतात धर्माची? त्या मुलीचं तर मला काही बोलायचंच नाही बाबा. त्या मुलीचं तर हाल हाल, म्हणजे लहान मुलांचं बेबी फोटोशूट करतात, एखाद्या वेळेला करतात, फार तर 2 वेळेला, म्हणजे एकदम छोटं बेबी असताना तेव्हा एक आणि एक वर्षभराने एक, असं काहीतरी असतं दर महिन्याला. आणि त्याच्यामध्ये कधीकधी तर काही असं सणवार आलं तर म्हणजे बघायलाच नको. ह्यांचं पर्सनल वेगळं असतं, प्रोफेशनल वेगळं असतं, त्याच्यानंतर आणि म्हणजे आईबाबांबरोबर ह्या वेळेला आणि वेगळं होतं. आणि अजून एक तुम्हाला ह्याचा रिप्लाय दाखवते, ते पण तुम्ही बघून घ्या. जरा धीर धरा, सगळं होईल. बापरे, लोकांना पण काय ह्याच्या भाचवंडांना आणि ह्याच्या पोरीला आणि ह्याचं यांना बघायचं काय एवढं हे असतं काय माहिती. एवढं स्वतःच्या पोरांसाठी केलं असतं ना जास्त बरं झालं असतं ह्याला म्हणण्यापेक्षा आणि ह्याला असले ॲडवायसेस देण्यापेक्षा. हा ॲडवाईस देण्याच्या लायकीचा तरी आहे का? आणि ह्याचा भाऊ तर मला सगळ्यात सॉर्टेड माणूस वाटतो. बरं आहे त्याने काही गोष्टींना ना ह्याला स्ट्रिक्टली मनाई केली आहे, त्यामुळे वाचलं आहे तो आणि त्याची फॅमिली. आणि पण त्याची बायको थोडी मध्ये मध्ये येते, भुलते ह्याच्या भूलथापांना आणि हा काय काय पकवतो त्याला, आणि ती काहीतरी काय माहिती मला काय कळत नाही. मला असं वाटतं की लोकांना असं वाटतं की बेटना खूप चांगली आहे, बेटना अशी आहे, बेटना तशी आहे, पण मला कुठेतरी असं वाटतं की बेटना पण फुगुनीच्या जागी असली असती तर तिने पण हेच केलं असतं जे फुगुनी करते. नाचरीच आहे ती तशी पण, ती पण तशीच आहे, ती काही कमीची नाही आहे. फक्त इतकाच फरक आहे की ती चांगली वाटते किंवा चांगली वागते, कारण तिला नवऱ्याचा धाक आहे. नवऱ्याने तिला काही गोष्टी म्हणजे तिच्या नवऱ्याला आवडत नाहीत, त्यामुळे ती त्या अनुसार वागते. नाहीतर तिने पण हे सगळे प्रकार केले असते, ती पण नाचली असती, हिच्यासारखीच नाचकाम करण्यात एक्सपर्ट असली असती. पण शेवटी घरामध्ये बाकीचे किती काही कसेही असले तरी आपल्याला आपल्या नवऱ्याच्या मनाप्रमाणेच वागावं लागतं, कारण आपली शेवटी आपल्या घरामध्ये किंवा फॅमिलीमध्ये आपण त्या फॅमिलीचा भाग आपल्या नवऱ्यामुळे होतो आणि आपला नवरा हाच इम्पॉर्टंट असतो आपल्यासाठी. कितीही लोकं कितीही चांगले वागू देत किंवा कितीही काहीही असू दे, आपण नवऱ्याच्या अगेन्स्ट जात नाही. तसंच काहीसं तिचं झालं आहे आणि त्यामुळे ती थोडी कंट्रोलमध्ये आहे. बाकी बेटना पण पेटनाच आहे, पेटलेलीच आहे. आता मध्येच काहीतरी प्रमोशन वगैरे त्याचं करत होती, तसं काय तो भाऊ पण करतो मध्ये मध्ये, आली लहर केला कहर, ते छोट्या मोठ्या गोष्टी ठीक आहे, पण इच्छा तर तिला पण होते, हे मात्र खरं आहे. आणि हे ध्यान आलं होतं 24 आवर्स ड्युटी करून त्याच्या बड्डेला रात्रीचं तडमडत, नशीब विसरलास. बोलतो आम्ही विसरलो त्याचा बड्डे, नशीब बाबा, नाही तर तुझं काय बाबा, तू दुनियाभरचं सगळ्यांचं सगळं लक्षात ठेवशील आणि हे लोकं तुलाच विसरतात. पण त्याच्यामध्ये पण हा आपला कॅमेराच्या मागे आणि इतकं कॉमेडी आणि इतकं विचित्र आपल्याला एखाद्या वेळेला दिसलं तरी पण आपल्याला इतकं funny वाटतं. त्यांच्या घरचे तर हे असे प्रकार रोजच बघत असतील, त्यांना कसं वाटत असेल ना. इथून हा शूट करतोय ह्याच्या हातात कॅमेरा, तिथून तो शूट करतोय त्याच्या हातात कॅमेरा, दोघे <laughs> कॅमेरा आपापला कंटेंट शूट करतायत, दोघेही आपले असे हेच नॅचरलच नाही. घरातले कसे काय वावरतात अशा वातावरणात, मला आश्चर्यच वाटतं. आणि अरे funny, सगळेजण एवढे आवाज ओरडत होते हॅपी बर्थडे टू you, आणि तुझी ती बचना ती एवढी <laughs> एवढा त्याच्या त्या गोंधळामध्ये आत्तापर्यंत सवय व्हायला पाहिजे होती. अजून पण जरा पोऱ्या आवाज काढ रे, आवाज येऊ दे. आवाज कोणाचा? डॉक्टर फनीचा. बारक्याचा आवाज पण बारक्यासारखाच. आता तुझं ना नवीन नाव बारक्या.
Wish you many many happy returns of the day, Babi.
Babi be like हाय मैं तो मर जावा. डॉक्टर फनीवर तर तो लाईनच मारतो असं मला वाटतं कधी कधी. शी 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 शी, काय काय म्हणजे काय विचार येतात मला ह्याच्या ना व्हिडिओ बघून बघून आणि ह्याच्या नादी लागून लागून आहे ना मला असेच विचार ह्याच्यासारखे भ्रष्ट झाले बाबा. आणि माहिती आहे हो, माहिती आहे तुम्ही ना खूप पैसेवाले आणि खूप भारी भारी गिफ्ट्स घेता. हे 10 वेळा सांगितलं असेल मी ना डिस्काउंटवाला नाही घेतला, मी ना चांगलाच घेतला, नवीनच घेतला, बेस्ट सेलरमधलं घेतला. ओके, मग काय आम्ही करू, नाचू?
आणि तोच प्रकार बड्डे सेलिब्रेशन का नाही केलं त्याचं पण सारखं 10 वेळा आमच्या ना मुरगे फॅमिलीमध्ये प्रॉब्लेम झाला आहे, छोटासाच प्रॉब्लेम झाला आहे म्हणून आम्ही नाही करत आहे, नाहीतर आम्ही केलं असतं, पण आम्ही लवकरच करू, तो प्रॉब्लेम सॉर्ट झाल्यावर करू. आणि ते आई बाप्पांना केक भरवायला बोलवलं त्या पण ह्याचं भाषण चालू. बापरे, अशी किती पक्काव आहेस रे तू. चुप ना, चुप चुप. आता आई पप्पा आले ना केक भरवायला तर केक भरवून घे ना, खा ना. नुसतं ते बिरगे फॅमिली मोठा, तू मोठा रे शाणा, आणि सगळ्यांना सांभाळून घेणारा आणि सगळ्यांचा मोठं विचार करणारा आणि एकदम सॉर्टेड माणूस, सगळ्यात पकाव आणि सगळ्यात मूर्ख माणूस तू असशील तुझ्या फॅमिलीतला. आला मोठा, चल. आणि असं पण 10 वेळा विनाकारण भटकत असता तुम्ही. ती पहिली कमेंट आलेली ती त्याच्यावरनंच होती, काम धंदा तर काय नाही, नुसतं भटकायचं भटकायचं. आणि एक बड्डेच्या वेळेला नाही जायला मिळालं तर नुसतं ते फॅमिलीचं सगळं पर्सनल सांगतोय, इनडायरेक्टली सांगतोय, पण लोकं विचारणार मग त्यांनाच उलट उत्तर देणार. त्यापेक्षा सांगायचंच कशाला ना, काही कारण आहे, आत्ताच आम्ही जाऊन आलो म्हणून आम्ही नाही जाते, सिम्पल. आगाव कुठला, जास्त शहाणपणा करतो. आणि हो, शेवटचं सांगते तुम्हाला, काय म्हण, कुत्रे म्हण, मांजर म्हण, नाही तर आणि काय म्हण, पण मी मुंगी आहे आणि मी तुला अशीच चावत राहणार, ठीक आहे. आणि मला ना तुझ्याकडनं कंटेंट मिळवण्याची काही गरज नाही आहे, तू स्वतःसाठी कंटेंट शोध. नुसतं भटकायचं, उगाचच फालतूची शॉपिंग करायची आणि काय प्रमोशन दाखवत बसायचे, बास. खरा चेहरा तर मी हळूहळू समोर आणतेच आहे आणि अजून अजून आणत राहणार. जोपर्यंत माझं काम होतं नाही तोपर्यंत मी हे काम करतच राहणार. कोई रोक के दिखाए जिसके बम में है दम. तर मग मंडळी आजच्यासाठी इतकंच. मला फक्त ह्याची ना ह्याला लायकी दाखवून द्यायची होती. हा म्हणतो ना की खूप मोठा हुशाऱ्या मारतो की जा तुला सांग माझ्यावर बनवायला वगैरे. अल्लुलुलुलुलु, तू बोललं तर काय मी नाही बनवणार तुझ्यावर? तुला काय वाटलं की मी असं असं बोलेन मग मुद्दामून माझ्या विरुद्ध करायला Gossipgirl माझ्यावर व्हिडिओ नाही बनवणार? अरे तू मला अजून ओळखलं नाही. मी तुझ्या सांगण्यावरून काय कोणाच्याच सांगण्यावरून काही करत नाही. मला जे पाहिजे स्वतःला जे वाटतं तेच मी करते. सो निकल ऑडियन. अरे हां, तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा देणं तर राहूनच गेलं. माझ्या शुभेच्छांशिवाय तुझा वाढदिवस कसा काय पूर्ण होणार? तर ह्या घे माझ्याकडून तुला शुभेच्छा. हॅपी बर्थडे टू you, हत्ती पादला पू पू. असं तर मग मंडळी, ह्याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये उद्याच्या भागात नवीन विषयासोबत. तोपर्यंत खाप्या मस्त राहा आणि स्वस्त राहा. Take care, bye. मसाला मा.